दर्शको नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Karveer आणि राधानगरी या दोन विधानसभा मतदारसंघामधील जवळपास 53 गावांमधील 34,000 सभासदांचं आर्थिक प्रमुख केंद्र असणारा भोगावती सहकारी साखर कारखान्याची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली. या निमित्तानं, या सभेच्या अनुषंगानं नेमकं काय घडलं हे खुद्द जाणून घ्या या कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव आनंदराव पाटील सर तथा S. A. Patil sir. Sir, काय सांगाल, एकंदरीत आजची सभा कशी पार पडली?
भोगावती सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा ही अत्यंत खेळीमेळीत आणि अनेक विषयांच्यावरती चांगले विचार होऊन अतिशय शांततेनं पार पडली. आम्हाला खात्री होती की गेल्या आर्थिक वर्षामध्ये आमचे नेते स्वर्गीय आदरणीय PN. Patil साहेब यांनी जो विचार आणि जी एक दिशा आम्हाला घालून दिलेली आहे, त्या पद्धतीनंच त्यांच्यानंतर या आर्थिक वर्षातील 4-5 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांचंच काम आम्ही पुढं ठेवलेलं आहे. आणि निश्चितपणानं सध्याची साखर कारखान्याची असणारी जी परिस्थिती आहे याची सर्व सभासदांना जाणीव आहे आणि म्हणून त्यांनी या सभेच्या माध्यमातून आमचं संचालक मंडळाचं चाललेलं कामकाज जे आहे ते योग्य दिशेनं आहे आणि त्यासाठी सर्वांनी सगळे राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून एकत्रितपणे काम करण्याचा या ठिकाणी संकल्प केलेला आहे. आणि आम्ही संचालक मंडळ ग्वाही देतो की 100% हा साखर कारखाना कर्जमुक्तीच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी या अहवालामध्ये आम्ही जे विषय दिलेले होते ते सर्वांनी विचार करून आणि आपली मतं नोंदवून स्वीकारलेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्या सर्व निर्णयाचं सोनं कसं होईल, ते निर्णय चांगल्या पद्धतीनं कसे अंमलात येतील यासाठी आम्ही पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न करणार आणि या सभासदांना दिलासा देणार, अशी ग्वाही मी या सभेच्या निमित्तानं देतो.
एकूण झालेल्या सभेचा सारांश चेअरमन साहेबांनी संक्षिप्त रूपात मांडलेला आहे. धन्यवाद.
नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.